अमोलभाऊ शिंदे यांनी आपल्याला एक आव्हान केलं आहे, त्या आव्हानाबद्दल आपण कसे पाहता त्याच्याकडे?
नाही, नेमकं कोणतं आव्हान केलं आहे ते मला माहीत नाही. नेमकं आव्हान काय आहे ते जर सांगितलं तर त्याला मी उत्तर देईन.
अ, त्यांचं म्हणणं आहे की अ, अपक्ष आमच्यासोबत, मी अपक्ष लढेल, आपण पण अपक्ष लढा. हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, आपण धनुष्यबाण सोबत लढा, मी कमळ चिन्हावर लढतो, ते एक दुसरं आव्हान. या आव्हानावर आपण काय सांगाल?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे ज्याला लायकी नसते, ज्याला ज्याची कोणत्या पक्षाकडे त्याला लायकी नसते किंवा त्याला कोणी विचारत नाही, असाच माणूस अपक्ष लढतो. मला पक्ष विचारतो, माझा पक्ष, माझा पक्षाचा नेता हा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून त्यांनी मला शिवसेनेचं धनुष्यबाण दिलेलं आहे. माझी माझी लायकी माझ्या पक्षाकडे आहे, त्याच्यामुळे लायकी नसलेल्या माणसालाच अपक्ष निवडायची वेळ येते. त्याच्यामुळे त्यांनी अपक्षाचं आव्हान करू नये. माझं त्याला आव्हान आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना या निमित्तानं सांगेल की जर त्याला भारतीय जनता पक्षाचा तालुका प्रमुख म्हणून तुम्ही अशा पद्धतीने जर का मदत करणार असाल तर तसं मला ओपन सांगा. मी महायुतीमधून एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करेल की महाराष्ट्रात तुम्ही कुठे काहीही करा आणि आमच्याकडे भाजपकडून अमोल शिंदेला उमेदवारी मिळू द्या, मी त्याच्या विरोधात लढण्यासाठी तयार.